मला दे ना कलर तुझ्या. केली. मला पहिले माझा कलर तिकडं तर नाही. काय?
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
ओके, तर आपण आपला आजचा विषय घेऊया. आपला आजचा विषय आहे की तुम्हाला पण वजन कमी करायचंय, परंतु तुम्हाला पण खूप भूक लागते का, तर याच्यावर आपण काय करू शकतोय. सिम्पल आणि सोपा उपाय. वजन कमी करण्यासाठी भूक कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, पण असं पण नाही की तुम्हाला पूर्ण भुकेलंच राहायचंय. ऍक्च्युली लॉजिक असं आहे याच्या मागे की तुम्ही काय खात आहात. म्हणून नेहमी लक्षात घ्या की जर तुम्हाला दिवसभर खूप भूक लागत आहे तर तुम्हाला सकाळी प्रोटीन्सचा नाश्ता करणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्हाला बेली फॅट किंवा तुम्हाला तुमची तब्येत कमी करायची असेल तर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सोपा उपाय म्हणजे हाच आहे की तुम्ही सकाळी चांगला नाश्ता घ्या आणि असा नाश्ता घ्या ज्यामुळे तुमची भूक कंट्रोल होईल आणि असा नाश्ता घ्या की ज्यामुळे तुम्हाला प्रोटीन चांगले मिळतील. मग याच्यामध्ये कुठले कुठले प्रकार येतात? Then simple, सकाळी मोड आलेल्या उसळी खा. मोड आलेल्या उसळी खाल्ल्यामुळे दिवसभरामध्ये तुमच्या शरीरामध्ये जे प्रोटीन जातात त्यामुळे तुमची जी भूक आहे ती भूक कंट्रोल होते. पराठे खा. पराठेमध्ये फक्त गव्हाचं पीठ न टाकता ज्वारीचं पीठ टाका, बेसन पीठ टाका, गहू टाका आणि जी पण तुम्ही भाजी वापरत असाल ती भाजी त्याच्यामध्ये टाका. पराठे खाल्ल्याने पण तुमचं दिवसभराच्या भूक जी आहे ती भूक कंट्रोल होते. नेहमी आपण एक सिम्पलचं लॉजिक बघतो आणि त्या सिम्पलचं लॉजिकमध्ये नेमकं काय असते, जेव्हा तुमचा सकाळी आठ नऊ वाजता नाश्ता होतो, अकरा वाजता तुम्हाला एक फळ कंपल्सरी कुठलं पण खायचंय. ओके, जर तुम्ही एक फळ कंपल्सरी खाल्लं तर त्याचा फायदा हा होतो की तुम्हाला अं, ते एक फळामुळे बरोबर तुम्ही एक वाजता जेवण कराल तेव्हाचा तुमचा आहार जो आहे तो संतुलित झालेला असेल. म्हणजे जी भूक आहे ती भूक कंट्रोलमध्ये राहणार आहे. भरपूर व्यवस्थित पाणी प्या. जेव्हा आपण पाणी पितो तर ते पाण्याचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित पाहिजे. आणि व्यवस्थित पाणी म्हणजे काय, सिम्पल फंडा आहे. वजन कमी करण्याचा पन्नास टक्के वाटा जो आहे तो ह्या तत्वावर आधारित आहे की अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी पिलं तर नको असणारी चटरफटरची जी भूक आहे किंवा मग आपण म्हणतो ना तुमच्या जिभेला जी काही चटक आहे ती कंट्रोलमध्ये येते. म्हणून अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी हे एकदम परफेक्ट माप आहे. जर तुम्ही अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी पिला तर तुमची जी भूक आहे ती भूक एकदम व्यवस्थितरित्या कंट्रोल होते. म्हणून नेहमी ह्या याच्यावर आपल्याला चालायचंय की आपण नेमकं किती खातोय त्यापेक्षा आपण काय खातोय.
जर तुम्ही सकाळी उठले आणि सकाळच्या नाश्त्याला उपमा खाल्ला तर ऑफकोर्स तुम्हाला भूक लागणार आहे, नक्कीच भूक लागणार आहे. पण तेच जर का तुम्ही अ, उसळ खाल्ली किंवा तुम्ही पराठा खाल्ला किंवा तुम्ही ढोकळा खाल्ला तर त्या याच्यावर तुम्हाला जी भूक आहे तर ती भूक दिवसभराची नेहमी आणि नेहमी कंट्रोल होते. फळ खाल्ल्याने भूक कंट्रोल होते. म्हणजे आपण सकाळी नाश्ता करायचा आहे आणि त्यानंतर आपण एक फळ खायचंय अकरा वाजता, म्हणजे एक वाजेच्या जेवणामध्ये बरोबर तुमचा तेवढा जो वाटा आहे तो वाटा कमी होतो. संध्याकाळी चार वाजता ग्रीन टी पिणं खूप जास्त गरजेचं आहे, स्पेशली त्यांच्यासाठी ज्यांना वजन कमी करायचंय. विदाऊट ग्रीन टी तुम्ही वजन कमी नाही करू शकत. ऑफकोर्स अलका मॅम, ढोकळा तुम्ही खाऊ शकता. ढोकळा हे वेट लॉस मध्ये येते, फक्त त्या ढोकळ्यामध्ये साखरेचं पाणी नाही घालायचं. तुम्ही आठवड्यातून एकदा ढोकळा खाऊ शकता. ढोकळा हा बेसन पीठ आणि रव्याचा बनलेला पाहिजे. अं, बेसन पीठ आणि रव्याचा जो ढोकळा आहे तर त्याने नक्कीच तुमचं जे वजन आहे तर ते वजन नियंत्रित होते, कारण की ढोकळ्यामुळे पोट भरलेलं राहते. ढोकळ्यासोबत वेगळ्या वेगळ्या चटण्या करा. पुदिन्याची चटणी खाऊ शकता तुम्ही, दाण्यांची चटणी खाऊ शकताय. पोटभर खाल्लं की तुम्हाला त्याने भूक नाही लागत. फक्त एवढंच, ढोकळा खाल्ल्यावर पाण्याचं प्रमाण जे आहे तर ते भरपूर घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते डायजेस्ट होते. अजून कुठले कुठले प्रकार आहे, भेळ खाऊ शकताय. भेळमध्ये काय असते, भेळमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपण कच्चा कांदा आणि कच्चा टमाटा टाकतो, तर तुम्हाला त्याचा पण जो रिझल्ट आहे तर तो पण रिझल्ट चांगला मिळतो. कारण की जेव्हा आपण भेळ खातो तर भेळमध्ये कच्चं जेव्हा जातं, कच्च्या याच्यात काय असतात, फायबर्स असतात आणि त्यांनी काय होते, आपलं पोट जास्त भरलेलं वाटतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला मॅम डिपेंड की तुम्ही जर भेळेमध्ये फरसाण टाकाल तर त्याला आपण पौष्टिक भेळ नाही म्हणत, मग ते चाट झालं. तुम्ही जो पोह्यांचा चिवडा असतो तो टाकून पण तुम्ही भेळ बनवू शकता. ओके. हा, तुम्ही बघा ते कच्चा चिव कच्चा चिवडा मिळतो खूप ठिकाणी, कच्चा भत्ता मिळतो, तुम्ही तो पण यूज करू शकता किंवा तुम्ही नुसते शेव टाकून पण भेळ बनवू शकतात. स्प्राउटची भेळ पण छान बनते. म्हणजे वेगळे वेगळे आपण जे अ, मठ, मूग, हरभरे, चणे जे असतात ना त्याला पण आपण अ, हे करू शकतोय, अ, मोड आणतो आणि त्याची पण भेळ छान लागते. त्याच्यामध्ये तुम्ही कुरमुऱ्यांच्या जागी तुम्ही मी कुरमुऱ्या कुरमुरे सॉरी कुरमुरे टाकले ना की फरसाणच्या ऐवजी मी त्याच्यामध्ये जास्त करून मोड आलेले जे असतात ना ते टाकते आणि मग त्याच्यात कांदे टमाटे, तर ते पण छान लागते. तुम्ही ते पण ट्राय करू शकताय. आणि तुम्ही युट्यूबवर कधी गेला तर युट्यूबमध्ये खूप सारे प्रकार आहेत डाएट चिवड्याचे, तुम्ही नक्की बघा. ऍक्च्युली डाएटचे चिवडे पण खूप चांगले असतात आणि तुम्ही ते नक्की ट्राय करू शकता. आपल्याला भूक लागण्याचं एक प्रमाण हे पण सांगते, जेवढ्या केवढ्या फॅट लेडीज आहेत ज्यांचं वजन अनपेक्षित वाढलंय त्यांच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे, ऍक्च्युली कमी आहे. आणि ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या, तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी असेल तर तुम्हाला कंटिन्यू भूक लागत राहणार. म्हणून पेंड खजूर खा काळे, गुळ शेंगदाण्याचे लाडू खा, त्याने सुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. बीटाचे पराठे खा, पालकाचे पराठे खा, त्याने पण आपली भूक जी आहे ती भूक कंट्रोलमध्ये येते. माझ्या इथे बऱ्याच प्रमाणामध्ये वातावरण खराब आहे, त्याच्यामुळे माझे नेटवर्क जे आहे तर ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक तुम्हाला होणार आहे. तर जर काही मीटिंग डिस्कनेक्ट झाली तर समजून जायचं की काहीतरी नेटवर्क इश्यूमुळे डिस्कनेक्ट झालेली आहे. पाण्याचं प्रमाण खूप जणी कमी पितात. हा, ही पण एक गोष्ट आहे की चहा पिल्याने भूक कंट्रोल होते, पण नेहमी लक्षात घ्या की चहा हे पौष्टिकरित्या भूक कंट्रोल करण्याचं साधन नाहीये. ठीक आहे, चहा हे भुकेला मारते आणि ग्रीन टी ही भुकेला कंट्रोल करते. पण मी ह्या गोष्टीवर विश्वास ठेवते, कारण की माझं पण चहाचं व्यसन नाही सुटलेलं आहे, तर मी या गोष्टीवर खूप जास्त विश्वास ठेवते की हो, चहा पिल्याने माझी भूक जी आहे ती कंट्रोल होते आणि I think म्हणून पण मी चहा घेते. बस फक्त त्याच्यामध्ये साखरेचं जे प्रमाण आहे ते प्रमाण कमी असावं. आणि चहा हा उपाशी पोटी पण घेऊ नका आणि रात्री झोपताना पण घेऊ नका. सकाळचा नाश्ता झाल्यानंतर एखादी तासाने घ्या किंवा नाश्त्याच्या आधी घ्या आणि नंतर लगेच तुम्ही नाश्ता करा, तो पण तुम्हाला एक बेस्ट सोर्स जो आहे तो राहील. गव्हानी भूक कंट्रोल होते, गहूच्या पोळीनी आणि ज्वारीनी तुम्हाला भूक लागते. असं खूप महिलांचं आहे की भाकर खाल्ली की वजन कंट्रोल होते, हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण भाकर खाल्ली की लगेच भूक लागते. तर अशा महिलांनी दोन पोळ्या खाण्यापेक्षा एक पोळी आणि एक भाकर जी आहे ती खायची. पावसाळ्यात कांदा भजी, वडापाव इव्हिनिंग नाश्त्याला खावासा वाटतो. मग तशांनी वेट लॉसचे स्वप्न पण नाही बघायचे मॅम, ज्यांनी कमेंट्स केलेली आहे. तर जर तुम्हाला ते खावंसं वाटतंय तर ते खाऊन घ्या आणि मग तुम्ही वेट लॉसचे जे विचार आहे मनातनं ते ऍक्च्युली काढा. पण मी कधीच असं म्हटलेलं नाही की तुम्ही सगळं खाणं बंदच करा. आठवड्यातून एक दिवस चीट डेला तुम्ही भजे खाऊ शकताय, एक दिवस चीट डेला तुम्ही वडापाव खाऊ शकताय. ऑफकोर्स मी पण खाते. ज्या पण महिला मला इंस्टाग्रामला फॉलो करतात त्या बघत असतील माझे चीट डेचे फोटो खूप छान असतात. मी पण खाते, असं नाही की मी सगळ्याच गोष्टींचा त्याग नाही केलेला आहे. फक्त एवढं की त्याला एक लिमिट असायला पाहिजे. आणि ज्या दिवशी आपण ते खातो ना त्या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवायची, दुपारी ना दोन ते चारच्या दरम्यानमध्ये ना पोट भर वडापाव खाऊन घ्यायची आणि संध्याकाळी ना मोठा राऊंड मारून यायचा चांगला पायी पायी, काहीच प्रॉब्लेम नाही होणार, सगळं तुमचं कंट्रोलमध्ये येईल. ओके, जर तुम्ही बघितलं की तुम्ही ज्यांना पण हवा असेल त्यांनी मला पर्सनली मेसेज करा, मी नक्की त्यांना माझा I D देईल. तुम्ही जर सं दुपारच्या वेळेला तुम्हाला जे पण चटरफटर खायचंय ते खाऊन घ्या आणि संध्याकाळी किमान पाच ते सहा हजार पावलं चाला, तर नक्की तुम्ही जे खाल्लेलं आहे ते डायजेस्ट होते. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये एकदम लाईटली काहीतरी खा आणि भरपूर सारं गरम पाणी तुम्ही ते खाल्ल्यानंतरून एक दोन तासांनी गरम पाणी प्यायला सुरुवात करा, तर जे तुम्ही खाल्लेलं आहे त्याचा इतका असर तुमच्या शरीरावर नाही होणार. ओके, तर असं बिलकुलच नाहीये की आपण वजन कमी करतोय म्हणून आपण सगळं खाणं पिणं सोडायचं. आजपर्यंत त्या महिलांनी वजन कधीच कमी नाही करू शकलेलं आहे ज्यांनी सगळं खाणं पिणं सोडलेलं आहे. त्याचं कारण काय?
जी महिला अशी म्हणते ना, मी आता वजन कमी करते आणि मी आता काहीच खाणार नाही, मी आता वडापाव, पावभाजी काहीच खाणार नाही, ज्या महिला अशा म्हणतात त्या महिला एक आठवड्याच्या वर त्यांची डाएट करू शकत नाही. म्हणून कधीच कुठलीच गोष्ट पूर्णपणे सोडू नका. आठवड्यातून एक दिवस तुमचा चीट डे ठेवा आणि त्या दिवशी तुम्हाला जे पण आवडेल ते खाऊन घ्या आणि नंतर परत परत तुमचं जे रुटीन आहे ते रुटीन डाएटवालं तुम्ही कंटिन्यू करा. तर ऑफकोर्स जर अशा रीतीने तुम्ही केलं तर त्याचा जो असर आहे आणि त्याचा जो तुम्हाला फरक आहे ना, तो फरक खूप लवकर दिसतो. मी जस्ट आता तुमच्यासाठी परवाच्या दिवशी एक सेशन घेऊन येते, बुधवारी किंवा गुरुवारी ते सेशन I think राहील तुमच्यासाठी. आणि त्या सेशनचा विषय असा आहे की एका आठवड्यामध्ये दीड किलो वजन कसं कमी करायचं. आणि मी ट्राय केलं हे, मी जस्ट रिसेंटली ट्राय केलं, एका आठवड्यामध्ये दीड किलो वजन आरामशीर कमी होते आणि काहीच नाही, कुठलाच योगा नाही, रनिंग नाही, जस्ट फक्त तुम्ही रेग्युलर तुमच्या खाण्यापिण्यामध्ये काही बदल केले तर त्या खाण्यापिण्यातल्या बदलमधून पण तुम्हाला एका आठवड्यामध्ये दीड किलो वजन कमी करता येते. आणि दीड किलो जोक नाहीये, एका आठवड्यात दीड किलो म्हणजे दोन आठवड्यात आपलं तीन किलो वजन कमी होते. आणि तीन किलो वजन कमी म्हणजे कमी नाहीये, भरपूर सारे फरक जे आहेत तर ते तुम्हाला दिसून येतील. फक्त एवढंच आहे की तुम्ही ते कंटिन्युअसली दर आठवड्याला नाही करू शकत. हा एक आठवडा केलाय, पुढचा एक आठवडा करा, त्याच्या पुढचा आठवडा मग तुम्हाला ते स्किप करावं लागेल. एकदम सिम्पल आहे. तर ते एक सेशन मी तुमचं परवाच्या दिवशी ठेवलेलं आहे, बुधवारच्या दिवशी. ते सेशन नक्की सगळ्यांनी अटेंड करा. ओके, आपण आपल्या परत पहिल्या विषयावर येऊया. प्रोटीन चांगले घेतले ना की भूक कंट्रोल होते. भिजवलेली बदाम खायचे, भिजवलेले अक्रोड सकाळी खायचे, फक्त काही जास्त नाही, तीन भिजवलेले बदाम आणि अर्ध भिजवलेलं अक्रोड रात्री भिजवून ठेवायचं आणि सकाळी ते सोलून चावून चावून खायचं. दिवसभराचा प्रोटीनचा साठा झालेला आहे, त्यामुळे तुमचे केस, तुमची त्वचा पण चांगली राहते आणि त्यामुळे तुमची दिवसभराची भूकही कंट्रोल राहते. का? कारण की तुम्हाला त्याच्यामुळे शरीराला जी एनर्जी लागते ना, तर ती तर ती जी आहे ती तुम्हाला मिळून जाते. Okay, so I am really sorry, मी खूप जास्त वेळ नाही बोलू शकत आहे. माझी तब्येत सध्या बरी नसल्यामुळे मला खूप जास्त बोललं की भरपूर सारा दम लागतोय, म्हणून मी आजचं लेक्चर एवढंच घेऊ शकते. उद्या तुमच्यासाठी पुन्हा नवीन विषय घेऊन येईल आणि पुन्हा नव पुन्हा नवीन विषयावर मी उद्याचं सेशन घेऊन येईल. ज्यांना पण शेअर मार्केट शॉर्ट कोर्सला ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी लवकरात लवकर ऍडमिशन घ्या.
मॅडम बनाना.
ज्यांचे ज्यांचे शेअर मार्केटचे बेसिक कोर्स आमच्याकडे झालेले आहे त्यांच्यासाठी हा स्पेशली एक कोर्स आणलेला आहे. त्याच्यात फक्त प्रॅक्टिकल लेक्चर्स होतील पाच दिवसांचे, शेअर बाय करणं आणि सेल करणं. ओके, एवढंच फक्त त्याच्यामध्ये शिकवलं जाणार आहे. तर ज्यांना पण प्रॅक्टिकल लेक्चर्स हवे असतील पाच दिवसाचे, तर उद्यापासून हे पाच दिवसाचे लेक्चर्स चालू होत आहेत. ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय ते नक्की घेऊ शकतायत. फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे. लाईव्ह लेक्चर असतील.